हॅलो फ्रेंड, नमस्कार. Welcome to my YouTube channel. तर कसे आहे भावांनो, बहिणींनो? तर अं, आमच्या सविता ताईला आता देवी बनायचंय आणि मी आले शूटला. माझ्या माहेरी माझं नवीन गाणं आलंय, अ, तर त्याची शूट करायची आहे. तर तुम्हाला नंतर भेटू मेकअप झाल्यावर. सविता ताई देवी झाल्यावरती नक्की पाहायला विसरू नका शेवटपर्यंत माझा ब्लॉग.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी गायिका सविता दादेगावकर. तर चंदाताई पवार हिच्या गाण्याची शूटिंग आहे आज. तर मी अ, एडवाय पिंपळदरीच्या एडवायचा लुक घेतलेला आहे. तर कसा आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
अ, ही माझी काकू, माझी चुलती आणि ही माझी भाऊजई आहे मोठी. अ, ही माझी मम्मी, माझे चुलते. हॅलो करा.
हाय हाय हाय.
इथं शूट घेतलंय आम्ही. पहा, हे माझ्या पप्पा त्यांचं घर. अ, हे मस्त मस्त हिरवं वेल वालच्या शेंगाचं. ही माझी मम्मी आणि ते माझे तिकडं पप्पा बसले ते. ही देवी आमची इथं उभी राहिली, प्रगट झाली देवी माता, दर्शन घ्या. आणि मस्त असे शूट झालंय आमचं भारी. अं, देवीपाशी मंदिराजवळ गेलो होतो तर आम्ही, तुम्ही तर पाहिलंच. आणि आता आम्ही चाललोत घरी, आमचं शूट वगैरे झालंय अं, मस्त व्यवस्थित. आणि आता घरी जायचंय, खूप जास्त उशीर पण झालाय आम
नमस्कार मित्रांनो, तर मी गायिका सविता दादेगावकर. तर chanda Pawar या यूट्यूब चॅनलवरती हे गाणं खूपच अतिशय सुंदर असं गाण्या गाणं झालेलं आहे. तर सर्वांनी chanda Pawar या चॅनलवर जा आणि हे गाणं पहा.
नक्कीच. आणि आम्हाला शूट करता करता पाच वाजले. तर अ, इळभर भाकरी, दिवसभरच्या भाकरी सुद्धा खाल्ल्या नाहीत आम्ही, खूप जास्त भुका लागल्या आता. आणि आता घरी गेल्यावरती जेवायचं. इथं जेवाय अ, म्हणजे घरी आमचे बाळ येतं, तर इथं जेवा जेवणार नाहीत आम्ही, घरी गेल्यावर जेवू. आणि आता घरी जायची वेळ आली, तर चला आमच्या देवी माताचं लोकेश लुक बदलायचंय आणि आता जायचंय घरी. येडुका माझी मोठ्या मनाची, संकट टाळते ती पिंपळ दरीची. येडुका माझी मोठ्या मनाची, संकट टाळते ती पिंपळ दरीची. मला भक्तीची वाट तिने दावली, मला भक्तीची वाट तिने दावली. माळ कवड्याची गळ्यामध्ये घातली ग, माळ कवड्याची गळ्यामध्ये घातली ग, माळ कवड्याची गळ्यामध्ये घातली.